manoj jarange patil यांनी मराठा आरक्षणासाठी लढा उभारलेला आहे. आता चलो मुंबईची हाक दिल्यानंतर गावागावामधून मराठा समाज, मराठा बांधव मुंबईला जाण्याच्या तयारीमध्ये आहे. त्यासाठी जोरदार तयारी सुरू आहे. मनोज जरांगे पाटील यांचं शिष्टमंडळ गावागावामध्ये जाऊन चावडी बैठकीच्या माध्यमातून जोरदार तयारी सुरू करत आहे. कशा पद्धतीनं मुंबईला जायचं आहे, जाताना कोणती काळजी घ्यायची, कोणतं साहित्य सोबत असणार आहे, कशा पद्धतीनं मार्ग असणार आहे, ही सगळी माहिती या चावडी बैठकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचं शिष्टमंडळ देत आहे. त्याच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे जनजागृती झाली असून प्रत्येक गावामधून अनेक गाड्या निघण्याची त्या ठिकाणी तयारी सुरू आहे. मात्र अशातच आता ओमराजे निंबाळकर खासदार यांच्याकडून पंचवीस हजार गाड्याचं नियोजन मोफत करण्यात आलेलं आहे, अशा पद्धतीचा मेसेज फिरत आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांना एक पत्र देतानाचा त्यांचा फोटो देखील आहे. सोशल मीडियावरती फिरणाऱ्या या बातमीबद्दल मनोज जरांगे पाटील यांचा सोशल मीडिया चालवणारे अमोल तोरे यांनी खुलासा केलेला आहे. अमोल तोरे यांनी म्हटलं आहे
काही समाज बांधवाचा गैरसमज झाला भावांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला स्पष्ट करायचा आहे. एक पोस्ट, एक व्हिडिओ खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल व्हायला लागला आहे की धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी पंचवीस हजार गाड्या अ, मोफत दिल्यात, फ्री दिल्यात. हे अतिशय अ, म्हणजे हे सर्व चुकीचं आहे. कसल्याही प्रकारची गाडी वगैरे दिलेली नाही. आणि जे जरांगे पाटलाला पाटलाला भेटलेला जो फोटो आहे तो दीड दोन महिन्यापूर्वी ते अ, पाटलांना भेटायला गेले होते, त्यावेळेचा तो फोटो आहे. काही समाज बांधवाकडून अ, चुकीचा मेसेज जातोय, हा चुकीचा मेसेज गेला नाही पाहिजे. गरजवंत मराठा गावखेड्यातील काम करणारा सर्व समाज बांधव स्वतःच्या खिशातून पैसे टाकून गाड्या लावलेल्या आहेत त्यांनी. कसल्याही प्रकारच्या वीस पंचवीस हजार गाड्या कोणीही दिलेल्या नाहीत. अफवा बळी पडू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
की अशा कुठल्याही पंचवीस हजार गाड्याचं नियोजन खासदार ओमराजे निंबाळकर यांनी केलेलं नाही. त्यांचा व्हिडिओ देखील त्यांनी सोशल मीडियावरती व्हायरल केलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांचा मुंबईला मोर्चा जाणार आहे, मात्र असल्या कुठल्याही पद्धतीचं नियोजन नाही. जो गरजवंत मराठा आहे त्यांनी स्वतःच्या स्वखर्चानं मुंबईला जाण्याची तयारी केली असल्याचे देखील त्यांनी सांगितलं आहे. गावागावामधून हजारोच्या संख्येने मराठा बांधव मुंबईच्या दिशेने जाणार आहे. सत्तावीस ऑगस्टला अंतरवाली सराटीमध्ये मराठ्यांची प्रचंड गर्दी होणार आहे. त्यानंतर एकोणतीस ऑगस्टला मुंबईमध्ये प्रचंड जनसमुदाय मराठा आरक्षणासाठी मराठा समाजाचा जमणार आहे. यावेळी आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही असा ठाम निर्णय मनोज जरांगे पाटील यांनी आणि मराठा बांधवांनी घेतला असल्याचं सांगितलं जात आहे. मनोज जरांगे पाटील यांनी जो निर्णय घेतलेला आहे, मुंबईमध्ये ज्या पद्धतीनं आंदोलन केलं जाणार आहे आणि आपल्या गावगावामध्ये मराठा बांधवांनी कशा पद्धतीनं तयारी सुरू केलेली आहे, आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.